नमस्कार मित्रांनो, अंजना कृष्णा यांना कोर्टात खेचणार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला नेत्यांनी मोठी घोषणा केली आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मुरुम उखरण्यावरून सोलापूरमध्ये करमाळ्याच्या महिला I P S अधिकारी डी एस पी अंजना कृष्णा आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात फोन आणि व्हिडिओ कॉलवरून वाद झाले. त्यानंतर या प्रकरणाचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. या प्रकरणात अजित पवार हे महिला I P S अधिकाऱ्याला धमकावत असल्याचं सांगत विरोधकांनी थेट अजित पवारांवर कारवाईची मागणी केली. हा वाद वाढत असताना अजित पवार यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. मात्र आता या महिला अधिकाऱ्याला थेट कोर्टात खेचण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी दिला आहे. कुडगावात कारवाई करण्यात आली होती. तेथील गावकऱ्यांनी अवैध उखरण्याचं सुरू नसल्याचं सांगितलं. तसेच I P S मॅडमनी खोटे गुन्हे दाखल केल्याचं म्हटलं. त्याविषयी ग्राउंड रिपोर्ट काही न्यूज चॅनलनी केला. त्यावर व्यक्त होताना रुपाली ठोंबरे पाटील म्हणाल्या की, कुडगावकऱ्यांवर खोटे तीनशे त्रेपन्न गुन्हे दाखल केले आहेत. मात्र अजिबात काळजी करू नका भावांनो, तुमची बहीण वकील आहेत. अख्खा वकील परिवार उभा करेल. कायद्याने I P S मॅडमला कोर्टात खेचू आणि दाखवून देऊ, कायद्याच्या पुढे तुम्ही काही नाहीत. व्हायरल म्हणजे व्हायरल, जेवढं चांगलं तेवढं वाईट. पण खरे खोटे केले उघड, अशी परिस्थिती किती केली तरी सत्य लपत नाही. खुद गावकऱ्यांनी केला भांडाफोड. आता अख्खे गाव योग्य की I P S madam अतिशहाण्या योग्य, असा सवाल देखील त्यांनी केला आहे. मग वीस जणांवर गुन्हे दाखल याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गावकऱ्यांनी सांगितले की गावाच्या रस्त्यासाठी मुरुमाचे उकरण सुरू होते, त्यासाठी परवानगी देखील घेतली होती. मात्र I P S महिला अधिकारी गावांमध्ये सिंघमप्रमाणे घुसल्या. त्यानंतर त्यांनी थेट रिव्हॉल्वर काढत डंपर चालकाला लावला. फक्त मिसकम्युनिकेशनमुळे हा सगळा घटनाक्रम घडला. तसेच या प्रकरणी अन्यायकरता गावातील वीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.